युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दीघाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार. माझ्या राणा सोबती होते हजारो सैनिक, लाखो मुघल हादरले गेले जवा आक्रमण. हाती घेऊन प्रताप जवा वापरली तलवार. हाती घेऊन प्रताप जवा वापरली तलवार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार. माझ्या राणाची मूर्ती त्याची तोडगडावरती, होई साऱ्या जगभरी महाराणाची कीर्ती. नाही झुकले राणा कधी, होते स्वाभिमानी फार. नाही झुकले राणा कधी, होते स्वाभिमानी फार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार. हल्दीघाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दीघाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित पार.